श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौशिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 16 डिसेंबर. आजचे बोधवचन. आपण मागितलेले भगवंत पुरवू लागला तर त्याला आपल्यासाठी 24 तास राबावे लागेल आणि इतके करून आपले अपुरेच राहील. श्रीराम. भगवंतापाशी काय मागावे हे आपल्याला समजत नाही. आपण पापकर्मे करतो आणि त्याचे फलस्वरूप जे दुःख ते मला भोगावे लागणार नाही असे कर आणि मला सुखी कर. आणि मी पुण्यकर्म न करताही त्याचे फलस्वरूप जे सुख ते मला दे, अशी अवाजवी मागणी आपण करतो. पण भगवंतही प्रारब्ध बदलू शकणार नाही. स्वतः केलेला कायदा भगवंत डावलू शकत नाहीत. प्रारब्धाचे ओझे देहावर आहे ते देवावर टाकता येणार नाही. जगातील सर्व थोर भक्तांनी प्रारब्धाचे भोग आनंदाने भोगले आणि अग्नीत जळून शुद्ध झालेल्या सोन्याप्रमाणे ते शुद्ध व निर्मळ झाले. पण आपली वासना मोठी बलवत्तर आहे. आजन्म ती जीवाला छळत राहते. कारण माणसाचा जन्म वासनेत आणि मृत्यू ही वासनेत आहे. वासना म्हणजे हवे नको पण वासना तृप्तीसाठी आपल्याला भगवंत हवा असतो, पण वासनेला तृप्ती नाही. आगीत टाकलेल्या तुपाप्रमाणे ती एकसारखी वाढतच जाते. त्यामुळे जीवाला कधीही समाधान मिळत नाही. जिथे वासना तिथे समाधान नाही. भस्मासुराने घोर तपश्चर्या करून श्रीशंकराला प्रसन्न करून घेतले आणि मी ज्याच्या मस्तकावर हात ठेवीन त्याचे भस्म होईल असा वर मागितला. तपश्चर्याच्या मुळाशीच अशी असुरी वासना असल्याने तसाच वर त्याने मागून घेतला. माता पार्वतीची वासना मनात ठेवून तो शंकराचेच भस्म करू पाहत होता, पण श्री विष्णूने मोहिनी रूपाने त्याचेच भस्म केले. दुष्ट वासनेला भगवंतही नको. देहसुखासाठी भगवंताचेही भस्म करायला ती जीवाला उद्युक्त करते. वासनेचा जोर विलक्षण असतो. म्हणून श्री महाराज म्हणतात की जिथे वासना संपली तिथेच भगवंताची कृपा झाली आणि जो नामात राहिला त्याचाच वासना क्षय झाला. म्हणून निर्वासन वृत्तीने नाम घ्यावे. नामस्मरणात कोणताही लौकिक हेतू मनात ठेवून आपण भगवंताला क्षणभंगूर विषय मागत राहिलो तर त्यासाठी भगवंताला 24 तास राबावे लागेल आणि इतके करून आपले अपुरेच राहील आणि त्यासाठी भगवंतालाच दोष देण्याइतके कृतघ्नही आपण आहोत. म्हणून मागायचे ते भगवंताजवळच मागावे, पण ते दिले नाही तर ते न देण्यातच आपले हित आहे अशी बुद्धी ठेवली तर त्यानेच पुढे वासना मरेल. वासना ठेवायची असेल तर भगवंताची ठेवावी. असुरी वासनेचे रूपांतर सद्वासनेत करावे, त्यात जीवाचे सार्थक आहे. मनाला उपदेश करताना समर्थ ठिकठिकाणी म्हणतात, मना वासना दुष्ट कामा नये रे, म्हणोनी कुडी वासना सांडी वेगे. मना वासना चुकवी येर झारा, म्हणून समर्थ सांगतात मना कामना सांडी रे द्रव्यदारा. आणि वासना निर्मूलनासाठी मना सज्जना भेटवी राघवासी, म्हणजे सगळ्या लौकिक विषयात अनासक्ती निर्माण होऊन वासना क्षय होण्यासाठी राघवाचे चिंतन करावे. कोणत्याही संताने स्वतःसाठी काही मागितले नाही. सर्वेत्र सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. ही विश्वकल्याणाची सनातन प्रार्थनाच त्यांनी भगवंताजवळ केली.
अशा विश्वात्मक मनाला कुडी वासनेचा स्पर्शही होणार नाही. अन्यथा आपण मागितलेले भगवंत पुरवू लागला तर त्याला आपल्यासाठी 24 तास राबावे लागेल आणि इतके करून आपले अपुरेच राहील. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण. जय जय राम.